काय करावे या विचारात असताना अचानक सत्यवतीला आपला मुलगा आठवला. व्यास, बेटावर सोडून दिलेला. तिने त्याला सोडला तरी ती त्याला विसरली नव्हती. त्याची इत्यंभूत माहिती तिला होती. मोठमोठे ग्रंथ रचून तो अमर झाला होता. तप करून ऋषीपद मिळवले होते. या सर्व गोष्टी तिच्या कानावर होत्या. तोच आता तिला एक आधार वाटला. तिने भीष्माला सारी हकीकत सांगितली. आपल्या मातेला आणखी एक पुत्र आहे हे ऐकून त्याला आश्चर्य वाटले. तो त्याच्या मनावर पडलेला घाव होता. मोठाच धक्का होता. पण तो त्यातून सावरला. कुरुवंश वाचविण्यासाठी व्यासांचा त्याला आधार वाटला. म्हणून व्यासांची त्याने भेट घेतली. सर्व काही सांगितले आणि सत्यवती मातेची इच्छाही सांगितली. म्हणाले, अंबिका व अंबालिका यांच्याबरोबर नियोग करून कुरुकुळाचा वंश पुढे नेण्याची जबाबदारी आता आपली आहे. कृपया नाही म्हणू नका, नाहीतर कुरुकुळाचा क्षय ठरलेला आहे. व्यासांनी त्याची विनंती मान्य केली आणि ठरल्याप्रमाणे ते अंबिकेच्या महालात गेले. पण त्याचे रूप, पाठीवरचे कुबड पाहून तिने भयाने डोळे मिटून घेतले. तीच गोष्ट अंबालिकेच्या बाबतीत घडली. व्यासांना पाहून ती पांढरी फटक पडली. म्हणून दुसऱ्या वेळी तिने आपल्याऐवजी दासीला पाठविले. म्हणून पहिला मुलगा धृतराष्ट्र आंधळा झाला. दुसरा अंबालिकेचा पंडू रोगी निघाला आणि तिसरा चांगला होता, पण दासीपुत्र विदुर म्हणून प्रसिद्ध पावला. पहिला पुत्र आंधळा, दुसरा पंडू रोगी, तिसरा दासीपुत्र. भीष्माला हवा तसा एकही मिळाला नाही. म्हणून त्याने व्यासांना आणखी एक वेळ विनंती केली. पण व्यास म्हणाले, आपल्या इच्छेसाठी मी माझी सगळी विहित कामे बाजूला ठेवून आलो आहे. तेव्हा आता एक क्षणही इथे थांबणे मला शक्य नाही, कारण माझी सगळी कामे तशीच राहिली आहेत. तेव्हा कृपया मला जाण्याची परवानगी द्यावी. भीष्म अधिक काळ त्यांना रोखू शकला नाही. व्यास निघून गेले. कसेही असले तरी कुरुकुळाचा वंश चालू राहिला. पण लोकांनाही आता सर्व माहीत झाले होते. म्हणून लोक त्यांना कौरव म्हणू लागले. कौरव म्हणजे कुरूंचे, प्रत्यक्ष कुरू नव्हे, कुरूंचे वंशज. इतकी वर्ष झाली व्यास साहित्याच्या ध्यासाने पछाडले होते. वेद, पुराणे, उपनिषदे आणि महाभारत नावाचे काव्य एवढी त्यांनी ग्रंथरचना केली होती. त्यामुळे इतर व्याप करायला त्यांना सवड मिळाली नाही. आपल्या लग्नाचा विचारही करता आला नाही. पण आता मात्र.